गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, जय हरी रामकृष्ण हरी सगळ्यांना. कोण आलंय? आय आली आमची. काझडला गेलती 2 दिवस, बारामतीला होती आमच्या गौरीकड, दवाखान्यात गेलती. काय करता, आजारी पडली आहे का नाही? आता काल आलता दादा सोडवायला तिला. हा, आज जायचंय राजदेव गावाला दोस्तांनो. संक्रांतीचा बाजार असल्यामुळं आमच्या बायडीला घेऊन जायचंय बांगड्या विकायला. बायडी बांगड्या भरती ना, मग त्यामुळं तिला बांगड्या घेऊन भरती, त्यामुळं घेऊन जायचे. आणि मग आता म्हणलं थोडं खाऱ्या बिऱ्या खाव. जेवण चालू कोण कुठलं तेव्हा जेवण आता दुपारी, बरोबर आहे का नाही? नाही का, कशाची भाजी बनवली? वांग, वांग बटाट्याची भाजी बनवली. आणि आज जरा दिवसच उगावला नाही, लय उशीर झालाय, मग 8:30 वाजल्यात. आज आबाळ आले आहे का नाही? हे काय चिहा आणि आपलं खारी खायचं आणि काय चिहा या आहे का चिहा? दूध नाही, लाल का लाल पत्तीचा चहा आहे आमचा. काय बायांचा काळ्या पत्तीचा असतो, आमचा लाल पत्तीचा चहा आहे. आहे का नाही? <clears throat> चाललंय आपलं मग. उद्या बांबुरा वडरा वस्ती, गुरुवार, शुक्रवारी बंद, शनिवारी बंद, रविवारी सोमवार, रविवार भिगवण आणि सोमवारी खेड. संक्रांत मंगळवारी आहे, बरोबर. चला अजून काय चाललंय मग? बडीचं काय स्वयंपाक चाललाय बडे? अगो बया, कुठं जायचंय आज मग?
आज होय?
हां,
बाजारला.
बायडी आमची निघाली बाजारला. आणि कशात चालली माहिती का? रिक्षामध्ये. हा हा. आणि हर्षदन साक्षीला आज सुट्टी. कशाची सुट्टी गड्या? कशी सुट्टी रे?
नाही सुट्टी.
सुट्टी बायाला आमच्या. डन टडक टॅनिंग. औ कोण आहे बघू आपण.
कुंभमेळ्यात कसं जायचं?
आ जायचं या संध्याकाळी.
कुंभमेळ्यात कवा? संध्याकाळी.
कुठं चालला?
अरे ती बी शेव किती लागलं माराय.
कुठे चालला तुम्ही?
घरी.
आय काय म्हणती, कोण आलंय?
कुठलं आलंय गं?
अरे हो का?
कोण आलंय?
कुठं?
हे काय?
म्हातारी आली न कोण?
आणि मग माहित नाही काय?
हा.
माहित नाही?
मला आहे माहिती.
हा, माहिती आहे ना? करमतंय का आज मग?
हा.
लई का थोडं?
हा. करमतो.
बर बर, चला. आता मस्त असा विषय झालाय. ऐका, आता घेवड्याच्या शेंगा आज इकायला जायचं आहे त्याला आता.
ते टाकू.
पडली. चला, मस्तपैकी आज बाजारला चालली मामा. Thank you, bye सगळ्यांना.